बेकिंग न्यूज मराठी या वृत्तवाहिनीला सबस्क्राइब करायला विसरू नका आणि हो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा मुख्य संपादक वसंत पानसरे सख्खा भाऊ ठरला पक्का वैरी शिवसेनेचे अशोक धोडी यांचा मृतदेह सापडला ब्रेचा गाडीत जमीन आणि पैशाचा वाद बेतला जीवावर पालघर जिल्ह्यात मागील अनेक दिवसांपासून चर्चेचा विषय ठरलेल्या बेपत्ता अशोक धोडी यांचा तपास लावण्यात पालघर यश असून गेल्या दिवसांपासून बेपत्ता असलेल्या शिंदे गटाचे डहाणू संघटक अशोक धोडी यांचा मृतदेह गाडीत मिळाला पालघर अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी स्वतः या तपासाची सूत्र हाती घेतल्यानंतर सारीग्राम या ठिकाणी जाऊन पाण्याच्या या खदानीमध्ये बीजागाडीचा शोध लागला आणि बीजागाडी काढल्यानंतर यामध्ये अशोक धोडी यांचा मृतदेह सापडला सारीग्राम येथील एका खदान अशोक धोडी यांना ब्रिज गाडीसह या पाण्याच्या खदानीमध्ये फेकून दिलं होतं या ठिकाणी पालघर पोलीस दल यांनी अचूक योग्य तपास लावत ही कामगिरी केली आहे उशिरा का होईना मात्र अचूक छडा लावण्यात पालघर पोलिस दलाला यश आलंय शिवसेना पदाधिकारी अशोक धोडी अपहरण प्रकरण सध्या जिल्ह्यात चांगलंच वातावरण तापलंय पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सध्या भावच सूत्रधार असून घरगुती वादामुळे ही हत्या झाली असून अधिक तपास पोलीस करत आहेत वीस तारखेपासून बेपत्ता असणारे अशोक धोडी यांच्या बाबतीतला तपास हा चालू होता आमचे साधारणतः आठ पथक स्थानिक गुन्हे शाखा आणि स्थानिक पोलीस यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या राज्यामध्ये तपास करत होते तांत्रिक तपासाच्या आधारावर आणि जे चार आरोपी आम्ही अटक केलेले आहेत ते प्रत्यक्षदर्शी त्या ठिकाणी होते त्या गुन्ह्यामध्ये सहभागी होते आणि या गुन्ह्यामध्ये सहभागी असल्यामुळे त्यांनी जी माहिती दिली त्याच्या आधारावर भिलाडमध्ये एका स्टोन कॅरीमधून चाळीस पंचेचाळीस फूट पाण्यामधून हे वाहन काढलेलं आहे त्या वाहनामध्येच डिकीमध्ये दे ती डेड बॉडी होती ती आता त्या, त्या, त्या संदर्भात पुढील तपासामध्ये सुरू आहे आणि यामध्ये चार आरोपी अटक आहेत बाकीचे तीन आरोपी जे निष्पन्न झालेले आहेत ते अद्याप फरावर आहेत आणखी तपासामध्ये काही आरोपी निष्पन्न होऊ शकतात त्या अनुषंगाने पुढचा तपास सुरू आहे साधारणतः मिशिंगची तक्रार त्यांनी दिलेली होती याच्यामध्ये त्यांचे वडील मिशिंग आहेत अशा स्वरूपाची तक्रार होती त्यानंतर आम्ही अपहरणाची तक्रार दाखल करण्यात आली आणि याच्यामध्ये अपहरण दाखल केल्यानंतर खऱ्या अर्थाने यामध्ये वेगवेगळ्या पैलूवर अभ्यास केला गेला आणि याच्यामध्ये जे त्यांचे दुश्मन होते त्यांच्या शक्यता होती याच्या बाबतीतली नावं समोर आली त्यांच्या बाबतीत जे तांत्रिक पुरावे होते याच्यावर तपास केला गेला आणि त्याच्या आधारावर काही लोकांना अटक केलं आणि खऱ्या अर्थाने त्यांना अटक केल्यानंतर या तपासाला खरी चालना मिळाली आणि त्याच्या आधारावर आतापर्यंत तपास सुरू आहे पुढील शेवटच्या टप्प्यातला तपास आता राहिलेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा आमचे पथक सध्या लावण्यात आलेले आहे ला कारण काही समजू शकले का तो अपहरण करण्याचा जो मुख्य सूत्रधार आहे तो सक्का भाव आहे जो मयत आहेत त्यांचे सक्के भाव आहेत त्यांचे घरगुती वाद पण होते त्यांचे वादाचे वेगवेगळे कांगोरे आहेत परंतु आरोपी अटक झाल्यानंतर खऱ्या अर्थाने या तपासामध्ये नक्की कोणती कारणं आहेत की ज्याच्यामुळे हे संपूर्ण कट आकावं लागला याविषयीची माहिती मिळू शकतो ब्रेकिंग न्यूज मराठी पालघर